सोनम वांगचुकने आपलं आंदोलन मागे घेतलं, कारण मला हिंसा मान्य नाही, तर त्याला तुम्ही लडाख म्हणून काढून जोधपूरला तुरुंगात ठेवलं. आणि काय सांगताय आता, पाकिस्तानचे कनेक्शन आहे. आणि तुमच्याकडे जर माहिती आहे तर एरवी का नाही पकडलं? हा प्रश्न आत्ता त्यांनी शेवट त्याला पणाला लावण्याकरता त्याने आपला जीव पणाला लावला उपोषणाला. तुम्हाला उपोषणही मान्य नाही, तर आत्ता तुम्हाला लक्षात आलं पाकिस्तानला तो पारितोषिक घ्यायला गेला होता म्हणून पाकिस्तानचा एजंट झाला. मग तसं म्हणलं तर भारतातला सर्वात मोठा परकीय एजंट आपला पंतप्रधान म्हणावं लागेल. त्यांनी परदेशामध्ये जास्त प्रवास केला आहे, म्हणजे कोणी परदेशला गेला आणि पाकिस्तानला गेले नाहीत. हे न बोलवता शरीफच्या वाढदिवसाला गेले होते. तर यांना नेहमीच दुसऱ्याला मोजण्याचं तराजू वेगळा असतो आणि स्वतःला मोजण्याचा तराजू वेगळा. यांचा दीड दांडीचा तराजू आहे, कुठली नीतिमत्ता नाही. आणि वांगचुकला हे करणं हे अंगलट येणार आहे, कारण शांततामय लडाखमध्ये तुम्ही गोळीबार करता, कधी झाला नाही आज एवढ्या इतिहासात. कारण लडाख हा बुद्धिस्ट आहे, तो मुळातच शांततेचा आहे. मग हा कदाचित बौद्ध म्हणून तुम्ही राग काढला का? तुमचं हिंदुत्व म्हणजे जगामध्ये सर्वांवर वर्चस्व गाजवणारं फॅसिस्ट हिंदुत्व आहे, लोकांना किंमतच द्यायची नाही. तर ते हा त्यांना हिस्टॉरिकल शॉक आहे की बुद्धिस्ट लोकांच्या तिथे हिंसा केली भारत सरकारने. का तुम्ही चिडला आहात की तिथे चीन आलेलं आहे आणि हे सांगतात की त्यांच्या गुराख्यांना बंदी आहे गुरं चारायला आणि आम्हाला तिथे गुरं चारता आली पाहिजेत. बरं, हे गुरं चारणारे लोक कोण आहे? कारगिलला पूर्ण मिलिटरी इंटेलिजन्स फेल झाला होता, माहीतच नव्हतं पाकिस्तानने तिथं चौक्या बांधल्यात पक्क्या. हे तिथलं सगळं इंटेलिजन्स कोणी पुरवला होता? ह्याच लडाखमधल्या गुराख्यांनी पुरवला होता, जे रानामध्ये डोंगरावरती चरायला जातात. तर तुम्ही चीनचं आपल्यावर आक्रमण झालं आहे, चीनच्या ताब्यात जमीन आहे हे सांगायचंच नाही तुम्हाला, कारण नेहरूनं शिव्या द्यायच्यात ना तुम्हाला. तर असं काही चीननी भूमी घेतली नाही. तर ते वांगचुकनी मागणी जी केली त्याच्या की आमचं लडाख वेगळं द्या आणि आमच्या गुराख्यांना त्रास होणार नाही याची गॅरंटी द्या, यामुळे तुम्ही चिडलात आणि चिडून त्यांच्यावर खोटे आरोप केले की हा पाकिस्तानचा एजंट आहे. का तुम्ही चिडलात? अदानीमुळे. अदानी तुमचा मालक आहे, अगदी उघडच आहे. तर तिथं थोरियम खूप सापडतं, ते थोरियमवर डोळा अदानीचा आहे आणि अदानी, मोदी आणि शाह हे त्रिकुटच आहे. गुजरातमधले कालचे दलिंदर लोक आज एवढे श्रीमंत झाले, तर अदानीला ते द्यायचं हे अडचण येते का? मग तुम्हाला मुंबईमधले प्लॉट सर्व मुंबई अदानीला द्यायची आहे आणि बिगर मराठी माणसाची मुंबई असं करायचं चित्र तुम्हाला. तर त्याला आडवे आले तर तुम्ही ठाकरे बंधूंना जवळजवळ संपवायचा प्रयत्न करता, म्हणजे गोळ्या घातल्या नाही एवढंच म्हणायचं. तर तसंच तुमच्या आड, अदानीच्या आड जे कोणी येतील त्यांच्यावर तुमचा दात असणार आहे का? पण भारतातली जनता काही झोपलेली नाही. आणि आमच्यासारखे लोक ज्यांनी इंदिरा गांधींची आणीबाणी पाहिली, इंदिरा गांधी तर कर्तृत्ववान होती, जनतेशी तिची नाळ होती, त्यांचा वीस कलमी प्रोग्राम फार पॉप्युलर होता आणीबाणीमध्ये, घरं दिली लोकांना. तुमचं तर काहीच नाही हो. तुमच्या विरुद्ध जर जनता उठली तर तुम्ही पाचोळ्यासारखे कुठे उडून जाल. आणि सोनम वांगचुकला पकडणं हे त्या दिशेनं तुमची वाटचाल आहे, ही आत्मघातकी वाटचाल आहे. आणि आमचे गुरु जयप्रकाश नारायण म्हणाले होते की इंदिरा गांधींनी त्यांना अटकेत टाकलं तेव्हा एकच त्यांनी वाक्य म्हणलं की असा का विपरीत काळ आला की विनाशबुद्धी तयार होते. तर ही विनाशबुद्धी तुमच्यामध्ये हळूहळू वाढत चाललेली आहे. याचा परिणाम बिहारमध्ये दिसेलच, पण नाही दिसला तर एक नक्की की तुम्ही असे ज्या लोकांना त्रास द्याल, ज्या लोकांना अन्याय कराल, तेच उद्याचे नेते होणार आहेत. सोनम वांगचूक हा उद्याचा राष्ट्रीय नेता आहे, हे लक्षात घ्या. उद्याच्या राष्ट्रीय नेत्यामध्ये तुम्ही भर काढली की जे तुमच्या हिंदुत्ववादाला विरोधी करताय. लडाखमध्ये हिंदुत्वाद कसं चालेल? नेपाळी बुद्धिस्ट होता, नेपाळमध्ये नाही चालला, तीच तुमची हालत होणार आहे केंद्र सरकार ज्यांच्या हातात आहे त्या लोकांची. तर सोनम वांगचूक यांना जी अटक केली ती निषेधार्ह आहे. आणि शिवाय ते पाकिस्तानचे एजंट, हा तुमचा वाह्यातपणा आहे आणि यांनी जनता फसणार नाही. फसतील तुमचे अंध, ते फसत नसतातच. म्हणजे काल परवा सोनम वांगचुकला पुण्यामध्ये नदी साफ करण्याकरता जमलेले लोक मोदीचं व्याख्यान झाल्यानंतर लगेच उद्या पाकिस्तानचे एजंट म्हणतील आणि त्या मुवमेंटमधून जातील.
जोपर्यंत तुम्ही बोलले नाही तोपर्यंतच त्यांना बोलायची परवानगी असते ना, तर ते होईल. पण सबंध भारतामध्ये तुमचे हिंदुत्ववादी किती आहे हे कमी आहेत, अल्पसंख्याक आहेत, हे लक्षात ठेवा. आणि तुम्हाला जातीय संघर्ष का करावा लागतो? मराठ्यांना वंजाऱ्यांचा द्वेष शिकवायचा, वंजारी समाजाला मराठ्यांचा द्वेष शिकवायचा, कारण तुम्ही हिंदुत्ववादी पण नाही आहात. तुम्हाला हिंदू देखील एक करायचं नाही तर भारतीय बांधव एक करण्याची तुमची क्षमताच नाही. म्हणून मी तुमचा निषेध करतो, सोनम वांगचुक यांच्या याचा निषेध करतो. आम्ही लवकरच निषेध सभा करू किंवा आणखीन काय जे ॲक्शन करायचे. सोनम वांगचुक हे नाव आता हिंदुस्थानच्या भारताच्या कानाकोपऱ्यात जाणार, हे याची व्यवस्था होणार. पुण्यामध्ये ह्या हे आम्ही करणार, हे तुम्हाला आज सांगतो.